पहा, आज आपण एक ते सोळापर्यंत अंक एका गाण्याच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, आपले ते अंक शिकून झालेत, पण आपल्याला ते अंक ओळखायला येतात की नाही याच्यासाठी आपण एक छोटंसं हे गाणं तयार केलेलं आहे. आणि या गाण्यात जे अंक येतील त्या विद्यार्थ्यांनी मध्यभागी येऊन उभं राहायचं आहे आणि असं जेवढ्यांचा नंबर येईल तेवढ्यांनी त्याच्यात येऊन उभं राहायचं आहे. म्हणायचं आपल्याला गाणं? एक दोन तीन चार,
एक दोन तीन चार,
एक दोन तीन चार,
एक दोन तीन चार.
चला जाऊ कुतुब मिनार,
चला जाऊ कुतुब मिनार,
चला जाऊ कुतुब मिनार.
चला जाऊ कुतुब मिनार.
पाच सहा सात आठ,
पाच सहा सात आठ,
पाच सहा सात आठ,
पाच सहा सात आठ.
पाहू चला राजघाट,
पाहू चला राजघाट,
पाहू चला राजघाट.
पाहू चला राजघाट.
नऊ दहा अकरा बारा,
नऊ दहा अकरा बारा,
नऊ दहा अकरा बारा.
नऊ दहा अकरा बारा.
चला चांदणी चौकात फिरा,
चला चांदणी चौकात फिरा,
चला चांदणी चौकात फिरा.
चला चांदणी चौकात फिरा.
तेरा चौदा पंधरा सोळा,
तेरा चौदा पंधरा सोळा,
तेरा चौदा पंधरा सोळा.
तेरा चौदा पंधरा सोळा.
चांदणी चौकात कोंबडा बोलला, चांदणी चौकात कोंबडा बोलला. छान. पहा, तुम्ही सगळेजण एक ते सोळा पर्यंतच्या अंकावाले दिल्लीला जाऊन आलात बरं, कारण कुतुब मिनार हा पण दिल्लीला आहे, राजघाट पण दिल्लीला आहे आणि चांदणी चौक पण दिल्लीला आहे. मज्जा वाटली की नाही दिल्लीला जाऊन? पाहिलं सगळं दिल्लीला जाऊन? छान.